नागपुरातील भाजपा युवा मोर्चाच्या नमो युवा महासंमेलनच्या पार्श्वभूमीवर अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. अमरावती ते नागपूर महामार्गावरील कोंढाळी गावाजवळच्या परिसरामध्ये राणा यांचे कार्यकर्ते जमले. खासदार Navneet Rana यांनी रॅली काढून यामध्ये सहभाग घेतला.
आणि NDA ची घटक म्हणून त्यांनी मला निमंत्रण केलं आहे की युवकांचं हा मेळावा आहे, तर या युवकांच्या मेळाव्यात आपण उपस्थित राहावं म्हणून. आणि युवकांना येणारा भविष्य काय आहे, आपण कशाला काय केलं पाहिजे त्याच्यासाठी हा मेळावा आहे. तर त्याच्यासाठी कशाला नागपूर, नागपूर म्हणजे मेळाव्यामध्ये कशाला, व्यासपीठ भाजपचं आहे, तर आम्ही त्यांच्यासोबतच आहे, पहिलेही होतो, आजही आणि उद्याही राहणार आहे.
दरम्यान अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांची भाजप युवा मोर्चाच्या मंचावर केवळ उपस्थिती पाहायला मिळाली, तर त्यांना या ठिकाणी भाषणाची संधी देखील मिळाली नाही. शिवाय मंचावरील मोठ्या नेत्यांकडून भाषणात Navneet Rana यांचा नामोल्लेखही नाही, त्यामुळं अनेक चर्चांना उधाण आलं. तर अमरावतीमध्ये राणा विरुद्ध अडसूळ हा वाद काही संपत नाहीये आणि गेल्या काही दिवसांपासून Navneet Rana भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होतीये. तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ हे मतदारसंघावर दावा करतायत. शिवसेनेनं सात वेळा अमरावतीमधून लोकसभा निवडणूक लढवली आहे, ही आठवी वेळ आहे, त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघावर आपलाच दावा आहे असं अभिजित अडसूळ म्हणाले. तर शिवसेनेनं सात वेळा अमरावतीमधून लोकसभा निवडणूक लढवली आहे असा दावा वारंवार अडसूळांकडून केला जातोय. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी Navneet राणांची बाजू घेतल्याचं दिसतंय. पाहूया.
त्यांना असं वाटतं की बाबा आपल्याला याच्यापासून धोका होऊ शकतो, लगेच आपण काहीतरी एक गिमिक टाकायचं, लोकांमध्ये संभ्रमावस्था करायची आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा त्यांनी तेच परिस्थिती निर्माण केली की आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणार. परंतु आज देखील आपण जर पाहिलं, मी आधीही सांगितलं होतं की भाजपामध्ये प्रवेश घेणार नाही. जेव्हा मित्रपक्ष सगळे जमले अमरावतीमध्ये, त्यामध्ये बच्चूभाऊ कडूंचे प्रहारचे दोन्ही आमदार बच्चूभाऊ कडू स्वतः आणि राजकुमारजी पटेल हे त्या ठिकाणी आम्हाला Navneet Rana चालत नाही म्हणून अनुपस्थित राहिले. आम्ही त्या ठिकाणी शिवसेना म्हणून विरोध केला. भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी हे Navneet राणांच्या विरोधामध्ये आहेत.
आमच्या सहयोगी सदस्य आहेतच. पूर्ण पाच वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये NDA ची बाजू घेतली आहे, Modi साहेबांची बाजू घेतली आहे. पुन्हा आमच्या कार्यक्रमात ते आल्या तर नवल नाही, ते आमच्या सोबत राहतील.
वरिष्ठ नेते.